नको असं.
कडा गगनासी गेला.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय. नमस्कार मंडळी, मी सौरव. मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या हक्काच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर मंडळी, आजचा ब्लॉग आहे ना, तुम्हाला टायटल थंबनेलवर ना कळत असेल की काय असणार आहे. तरीसुद्धा आज आहे fagpanchami, म्हणजे आजपासून आपल्या कोकणामध्ये आहे ना सर्वत्र होळीला गावागावामध्ये सुरुवात होते. तर आज पहिली होळी. तर आता आपण जातोय होळीवरती. होळीचा खड्डा वगैरे पाडण्यापासून ते अगदी होळी नेसवण्यापर्यंत, तर रात्री होळी जेव्हा आपण पेटवतो तोपर्यंत सगळी व्हिडिओ आजच्या ह्या एका क्लिपमध्ये असणार आहे. तर चला आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. मंडळी, आता आलो आहे होळीवरती आणि होळीवरती आल्या आलं आहे ना, म्हटलं खड्डा खाण्याला घेऊया. तर बघताय ना इकडे हा आहे तो बारक्या होळीचा खड्डा आहे. तर आता इकडे आहे ना खड्डा खाण्याला सुरुवात केली आम्ही. तर हे बघा, तर आता याच्यानंतरला आहे ना, म्हणजे गावोगावी परंपरा असते की खड्डा खणून मग त्यानंतरला आतमध्ये आपण ढाक वगैरे उभे करून नंतरला होळी नेसवायची असते. तर आता खड्डा खणून घेतो. मंडळी, आता आहे ना छोट्या होळीचा खड्डा खणून झाला, तर आता मोठ्या होळीचा खड्डा आहे ना तो खणायचा. तर आमच्याकडे दोन होळ्या करतात, तुमच्याकडे कशा करतात ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर मंडळी, बघता बघता आहे ना दोन्ही होळींचे खड्डे पाडून झालेले आहेत. तर आता खड्डे पाडून झाले आणि नंतरला आता आहे ना ढाक उभे करायचे आहेत. तर आता इकडे ढाक वगैरे आहेत ना घेऊन येतात. तर बघा, बघताय ना इकडे, हे बघा ढाक घेऊन येतात इकडे. जे शेवर आणि शीत असतो ना, जो मानग्याचा शीत आणि शेवरीचं झाड असतो त्या. तर मंडळी, आम्ही आता आहे ना होळीच्या इथे आलो आहे. तर आल्यालाच पण त्या खड्डा खाण्याला घेतला. तर आता आहे ना ते ढाक वगैरे आणलेले आहेत, तर परंपरागत. तर मंडळी, आधी सर्वात आहे ना तुम्हाला सर्वांना kokanisaurav या मराठी YouTube चॅनलकडून सर्वांना आधी फागपंचमीच्याच होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आपण व्हिडिओ आपला स्टार्ट करूया. म्हणजे आहे ना आता होळीच्या बाजूला आहे ना जरा गवत होता, तर म्हटलं आपण जरा साफसफाई करूया. तर बघता ना इकडे सगळ्या बाजूचं गवत होतं ना, तो त्या खोऱ्याच्या मदतीने जो फावडा होता ना त्या मदतीने आम्ही तो साफसफाई करून घेतली. तर साईडला थोडं जाळून पण घेतलेलं आहे, कारण काय आहे ना की ह्या साईडला थोडे काटे वगैरे होते, तर म्हटलं ते सगळे जाळून घेऊया. ते बघता ना इकडे, तर बाजूला आम्ही आग लावलेली आहे ह्या साईडला, तर थोडे जाळून वगैरे स्वच्छ करून घेतले.
मंडळी आता आहे ना आम्ही आता ते ढाक आहेत ना, ढाक, शेवर आणि शीत असे आमच्याकडे तीन उभे करतात. तर तुमच्याकडे कसे करतात ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर म्हणजे आम्ही आता आहे ना ढाक वगैरे उभे करून घेतो आणि तुम्ही तोपर्यंत आता पुढची व्हिडिओ एन्जॉय करा. आणि तुमच्याकडचा फेस्टिवल कसा होतो ना मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर चला आता आम्ही ना होळीचे ढाक आहेत ना ते उभे करायला घेतो आहे. तर चला आता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर म्हणजे आता आहे ना दोन्ही आपल्या होळ्या आहेत ना, छोटी पण आणि मोठी पण. हे बघा आता दोन्ही आपण ढाक वगैरे उभे करून झालेले आहेत. आता फक्त होळी नेसवायची बाकी आहे, तुम्हाला दाखवलं सगळं. तर चला आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. चला तर म्हणजे आता आम्ही जातोय घरी, कारण आता आहे ना खड्डा पाडून झाला, ढाक उभे करून झाले, शेवराची सुद्धा आहे आणि शीतसुद्धा उभा करून झाला. तर आता जरा काळोख पडल्यानंतर नंतरला मग होळी नेसवायची आणि नंतर 9-9:30पर्यंत आपल्याला होळी दहन करायची, म्हणजे होळी आपल्याला पेटवायची आहे. तर चला ते सुद्धा मस्त एकदम विधिवत आपण एकदम होळी पेटवतो. तर ते तुम्हाला सगळं दाखवीन आपल्या कोकणातली परंपरा. तर आता जाऊया आपण घरी, फ्रेश वगैरे होऊ आणि मग रात्री भेटूया. आता सगळेजण आपापल्या घरी गेले. आता पाठीमागे बघताय ना होळीच्या इथे कोण नाही, आता हळूहळू सगळे जातात घरी. तर आपण पण जाऊया घरी आणि नंतर मग रात्री येऊया. तर चला, पहिले ना भरपूर माणसं असायचे, आता गावोगावी सगळी माणसं कमी होत चाललेत आणि आता नेमकीच माणसं फक्त आपल्याला बघायला मिळाली. तर चला डायरेक्ट भेटू रात्री.
तर मंडळी आत्ता वाजलेच 9:15 वाजले आता. तर आम्ही आता ना होळीची पूर्वतयारी करून आलो होतो आणि आता होळी नेसवायची आहे. तर आम्ही आता जेवण वगैरे झालं तर आम्ही आता निघतोय होळी नेसवायसाठी, नंतरला मग आपण होळी पेटवणार आहोत. तर चला आता आपण जाऊया होळीच्या माळावर. चला मंडळी, आता आलोय होळीवरती आणि बघताना आता संपूर्ण काळोख आहे, जरा उजेड कमी आहे इकडे, त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट करा. पण आहे ना थोड्या वेळानंतर आहे ना स्पष्ट दिसेल एकदा होळी पेटली की. तर आता बघताना इकडे आम्ही आता गवत नेसवतोय. तर होळी आहे ना, तर पहिल्यांदा मोठ्या होळीला नेसवतोय, नंतरला छोट्या होळीला. तर आमच्याकडे दोन दोन होळ्या असतात, तर एक छोटी आणि एक मोठी. तर आता आहे ना होळी नेसवायचं काम चालू आहे. तर बघता तुम्ही इकडे, तर चारी साईडून मस्त आहे ना गोल एकदम नेसवून घ्यायची आणि नंतर मग तिला बांधायची एका बाजून मस्त, आणि नंतर मग आपण ते सगळे विधिवत सगळं करून नंतर मग पेटवायचे असते. तर चला आता आपण आहे ना पारंपरिक पद्धतीने आपली जी होळी आहे ना ती नेसवून घ्यायची. जो गवत आहे ना, आम्ही आजूबाजूलाच खूप सारा गवत काढला होता. तर आता बघतोय ना या साईडला आता सगळी पोरं आहेत ना गवत वगैरे लावतात, वाडीतली माणसं पोरं वगैरे सगळी आता मिळून आम्ही आता गवत लावतोय. तर बघताय ना, तर चला आता पटापट आहे ना होळ्या आपण नेसवून घेऊया. इकडे बघताना आता बारकी होळीसुद्धा आता नेसवतात. तर दोन्ही होळ्या आपल्या नेसवून झाल्या ना की नंतर मग आपण होळी दहन करायची आहे. तर चला म्हणजे आता आहे ना दोन्ही होळ्या आपल्या नेसवून झालेल्या आहेत. आता होळी नेसवून झाली की पुढचं काम आहे ना मस्तपैकी तिथे आहे ना रांगोळी वगैरे काढून पूजा करून घ्यायची. तर आता इकडे आहे ना शेणाने पहिल्यांदा आहे ना तिथली जागा आहे ती सारवून घेतात. तर आता इकडे बाबा आहेत ना शेणाने पूर्ण ती जागा आहे तेवढी सगळी सारवून घेतात. तर आता इकडे बघताना शेणाने सारवून झाले ना की त्याच्यावरती कणा काढणे म्हणजेच रांगोळी काढणे, तर रांगोळी काढून घेतात बघताना इकडे आता. तर एकदम पारंपरिक त्यांच्या पद्धतीची रांगोळी आहे. तर आता रांगोळी काढून झाली की नंतरला नारळ वगैरे ठेवून आहे ना पूजा वगैरे करून घ्यायची असते. तर प्रत्येक गावामध्ये ना म्हणजे अशी परंपरा असते. तर आमच्याकडची मी तुम्हाला आज परंपराही दाखवतोय. तर व्हिडिओ तुम्हाला कशी वाटते ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. आणि म्हणजे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ एक लाईक तर नक्कीच बनतो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचे आहे. तर आता आहे ना नारळ वगैरे ठेवून झालं आहे आणि नंतरला फुलं वगैरे लावून आहे ना आपण पारंपरिक पद्धतीने जशी होळी पेटवायची तशी पद्धती आमच्याकडे अजूनसुद्धा चालू आहे. तर जेव्हा पूजा वगैरे संपते ना त्याच्यानंतरला जे म्हणजे गाणं म्हणलं जातं आहे ना, जी फाग म्हणले जातात ते फाग तुमच्याकडे सुद्धा म्हणतात का नाही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ते जे फाग आहेत ना एकदम पारंपरिक पद्धतीने जसे पहिल्यांदा म्हणायचे ना तशाच पद्धतीने आत्तासुद्धा म्हणतात. तर आता ही परंपरा कुठेतरी कमी होत चालली आहे. तर ती कमी न होण्यासाठी आहे ना ही एक प्रेरणादायी म्हणून आपण एक व्हिडिओ तयार केले. तर तुम्हाला कशी वाटली ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर आता आहे ना आपली जी पूजा करायची होती ना संपन्न, तर ती पूर्ण होत आलेली आहे. तर आता इकडे ना नैवेद्य दाखवून घेतात. तर नैवेद्य दाखवून झाला त्याच्यानंतरला मग आपण अगरबत्ती वगैरे दाखवून झाली.
हात पुढे कर. अजून एक दे. ते एक अजून देऊया. हा ते शेतकऱ्यांच्या माग.
ओ वाकडा तिकडा गगनाती गेला.
नको असंच.
नाही दिसणार का?
चोर कोम गेला लोराच्या रावला.
कोम गेला लोराच्या रावळा,
चोर कोम गेला लोराच्या रावला.
कोम गेला लोराच्या रावळा,
लोहार दादाने हुदुदु केला.
लोहार दादाने हुदुदु केला,
ओ लोहार दादाने हुदुदु केला.
बाबूच्या बॅटरीचा उजेड कमी आला.
लोहार दादाने हुदुदु केला.
चोर कोम गेला तामटाच्या रावला.
कोम गेला तांबटाच्या रावळा,
चोर कोम गेला तामटाच्या रावला.
कोम गेला तामटाच्या रावळा,
तांबट दादाने तांब्यान बांधिला.
तांबट दादाने तांब्यान बांधिला,
तांबट दादाने तांब्यान बांधिला.
तांबट दादाने तांब्यान बांधिला.
चोर कोम गेला सोनाराच्या रावला.
कोम गेला सोनाराच्या रावळा,
चोर कोम गेला सोनाराच्या रावला.
कोम गेला सोनाराच्या रावळा,
सोनार दादाने सोन्यान बांधिला.
सोनार दादाने सोन्यान बांधिला,
सोनार दादाने सोन्यान बांधिला.
सोनार दादाने सोन्यान बांधिला.
चोर कोम गेला गवळ्याच्या रावला.
कोम गेला गवळ्याच्या रावळा,
चोर कोम गेला गवळ्याच्या रावला.
कोम गेला गवळ्याच्या रावळा.
गवळ्या दादाने दया तुफान मडविला.
दादाने दया तुफान मडविला,
गवळ्या दादाने दया तुफान मडविला.
गवळ्या दादाने दया तुफान मडविला.
चोर कोम गेला पालखे जोडीला.
कोम गेला पालखी जोडीला,
तेरे पालखी कोण देव बस.
पालखी कोण देव बस,
तेरे पालखी महादेव देव बस.
पालखी महादेव बस.
रुपयाचं दान मडक सोन्याचं ठस.
रुपयाचं दान मडकं सोन्याचं ठस,
रुपयाचं दान मडक सोन्याचं ठस.
रुपयाचं दान मडकं सोन्याचं ठस.
तेरे पालखी कोण देव बस.
पालखी दान मडकं सोन्याचं ठस.
जय आई उलिका माता माऊली माझी बाय माता माऊली माझी कुलस्वामी माता गावदेवी माता माऊली बाय माता माऊली माझी आई. आज होळीचा दिवस, पहिलाच दिवस बाय माता माऊली तुझं. आणि आज या तुझ्या सोहळ्यासाठी तुझी ही चिल्ल पिल्ल लेकी सुना सगळ्या हजर झालेल्या बाय माता माऊली माझी आई. त्या सर्वांना सुखाची ठेवची, जे काही सुखदुःख काय असतील दुःख असतील ते बाई ह्या जाळूमध्ये भस्म करून टाक आणि सर्वांना सुखाची ठेवशील असा जो अर्ज करतो. अर्धाच पान शब्दाच का रा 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 रा.
रामा बनकाची डेलकी रे डेलकी, आमच्या कारखाना सोन्याची पालखी. क्या भाई उरू गाडी बिडी नव्हती आणली.
तर आता होप बाय करायला सुरुवात.
होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, होत बाय, अबे होत बाय, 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 होत बाय. तर मंडळी आता आपल्या आहे ना होळीचा आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ना मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं. तर आता आपल्या हे बघा एक तिकडे छोटी होळी, इकडे मोठी होळी. तर आता आपला आहे ना होळीचा पहिला दिवस आजचा fagpanchami. तर आजचा तुम्हाला अगदी होळीचा खड्डा पडण्यापासून ते आता होळी पेटवण्यापर्यंत संपूर्ण क्लिप एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर म्हणजे व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. चला व्हिडिओ आता थांबवण्याची वेळ आलेली आहे.